हाय, हॅलो, नमस्कार. आपल्या आणखी एका नवीन ब्लॉगमध्ये सगळ्यांचं मनापासून स्वागत. नेहमीप्रमाणे नमस्कार. सकाळचा टायमिंग आहे, अजून तृषा झोपली, त्याच्यामुळे थोडंसं स्लो बोलावं लागते मला. सकाळी उठल्या उठल्या पहिलं काम म्हणजे ना दुधावरची साई डब्यामध्ये काढून ठेवायची. एवढी साई आपली साठली, एवढा मोठा डब्बा आहे, यातली पण साई मी काढून घेते आता पटकन आणि दूध तापवते. साई बघा, खूप छान साई येते, खूप छान. त्याच्यामुळं आपलं घरचं तूपही खूप जास्त निघतं साईमुळे. हे बघा, अरे वा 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 वा, अशी मलाई निघते ना एकदम छान. आज मस्तपैकी कोबी आणि वाटाण्याची भाजी बनवणार आहे छानपैकी. कोण कोण कोबीमध्ये वाटाणा टाकतं मला कमेंट करून सांगा. माझ्या आईच्या इकडे कधीच नाही अशी भाजी केली, पण इकडे लग्न झाल्यापासून इकडे आले ना की आई टाकायच्या कोबीमध्ये मस्तपैकी वाटाणे वगैरे. तर मला पण ती सवय लागली की कोबीच्या भाजीत वाटाणे घालायची. आणि सकाळी लवकर उठल्यामुळे चेहरा जरा असं झोपेसारखं वाटतं. आता फक्त आंघोळ केली आणि डायरेक्ट किचनमध्ये, काही आवरलेलं वगैरे नाही आहे आणि स्वयंपाक करून घ्यावा लागतो. मस्तपैकी चहा आणि तूप लावून चपातीला. मस्त इथनं सूर्यप्रकाश भेटतो सकाळी सकाळी. मी आपल्या आधीच्या भरपूर ब्लॉगमध्ये मी सांगितले, डायरेक्ट सूर्यप्रकाश आहे ना देवघरावरती जातो आपल्या इथनं सूर्य उगवला की. आणि तृषाची ब्रेकफास्ट प्लेटसुद्धा रेडी केली आहे मी. एक छान असा बनाना इथे तिला कट केला आहे, याच्यात खजूर आहेत आणि या ग्लासमध्ये आहे मिल्क. तर आता तिला उठवणार, थोडंसं खेळणार, त्याच्याशी रिलॅक्स करणार, खजूर आणि बनाना चारून घ्यायचा आणि आंघोळ वगैरे झाल्यानंतर स्कूलला जाताना हे दूध द्यायचं. तोपर्यंत छान दूध थंड होतं. तर असं काहीसं आहे. चलो आता पटपट मी माझा नाश्ता करून घेते, ब्रेकफास्ट. मस्त तूप लावलेली चपाती आणि चहा, कमी साखरेचा चहा एकदम मस्त. तृषा, तृषा, उठा बाबू, स्कूलला जायचं. इकडे या मम्माकडे. केव्हा उठवते ग मी? मग रोज रोज स्कूलला जायचं असतं की नाही? मग झोपून नाही देत? मग आता काय करायचं ग? कुठे बांधायचं ते टॉवेल? हँड्सअप करते का असं? थंडी वाजते.
आ? हा? आंघोळ कधीच झाली. <laughs> बॅड सारखं कशाला वागायचं आहे की नाही?
कोणाला?
पप्पांना नेतात का? नेतात नाही ना. चला आता दूध कोण पिणार आहे? हे कोण पिणार आहे?
पप्पा.
पप्पा पिणार आहे. आणि तू बॅड गर्ल कोणाला व्हायचंय?
पप्पाला.
Bad girl girl girl.
दुसरं कोणतं?
हा घालतच. जे धुवायला टाकायचे ते धुवायला टाका ना. अशा मांडा थरथर होत असतील.
काय सांगू तुला माझी कहाणी.
आवरा लवकर, टाइमपास चाललाय तुमचा नुसता इथं पोरींच्या वरती मिळेल.
Yes, I am to go.
काय I am काय?
जातो बाई, जातो.
कुठं?
तिला सोडवायला कुठं?
आणि त्याच्यानंतर
मग गाठात बैलगाडा. आधी एकच एकच.
जिमला जा. बैलगाड्याला निघालेत. मिलन, डोर क्लोज करा बरं.
आधी एकच एकच. हम्म?
डोर क्लोज करा.
आधी एकच एकच बैलगाडा शर्यत.
तर बघ, कॉफी बघा बरोबर तशीच असती का एक तर पिऊन.
आपण लय गरम आहे.
ते कप का गरम असेल, असं फू फू करून ट्राय तर करा, म्हणजे मला कळेल.
कॉप्या कॉप्याची का? का ग बाई? माझा मोबाईल दे. तुझा मोबाईल कुठे आहे?
ए, तू बाहेर टाकून आली का तृषा?
तुझं कुठे आहे?
माझं काय माहित?
मग तू तुझा मोबाईल घे, माझा मोबाईल दे, चल.
कैरी, कैरी पण दिली आहे आणि चप्पा.
चलो.
कसं कसं? चला घ्या बॅग आणि जा तुम्ही दोघं, निघा पटपट. करू देत मला उरलेली कामं जरा.
चला.
शूज कुठे आहे? आहे आहे, चल बाय. आंघोळ केली तू? केली? जेवलीस? तृषासाठी एक सरप्राईज आहे. म्हणजे प्लॅन करतोय मिलन आणि मी. मिलनचंच चाललंय स्पेशली. ती असं नाही की आपण तिने मागितलं ना आपण तिला लगेच सगळ्या गोष्टी देतो, पण खूप दिवसांचं चाललंय तिचं की तिला ती एक गोष्ट हवी आहे म्हणून. तर बघू आता, मिलन म्हटलेत की घेऊ आपण, करू काहीतरी. तर चाललंय नियोजन चाललंय की घ्यायची ती गोष्ट म्हणून. काय त्याचा यूज नाहीये, वेस्ट पैसे.
पण ठीक आहे, तिची हौसच आहे, हवीच आहे तिला ती गोष्ट. आणि एकदा वय, हे वय आहे तिचं ती वापरण्याची, ती गोष्टीचं नाव नाही सांगत मी तुम्हाला, जेव्हा तो ब्लॉग करेल मी त्यामध्ये कळेल. पण ठीक आहे, एकदा अजून मोठी झाली की मग तर काय विषय संपला. तिला ते काही ती गोष्टीचा काही आता तरी थोडाफार यूज होईल, नंतर तर अजिबात नाही होणार. त्याच्यामुळे चाललंय की जाऊ देत आपण घेऊयात म्हणून. बघू आता काय होतंय काय नाही. भरपूर कामं पेंडिंग आहेत. झाडांना पाणी देताना पण सगळं आवरायला लागतं, ओट्यावरचं सगळं काही खाली घ्यायचं, ते सगळं काही गादीवरती ठेवायचं, कॉटवरती सगळं रिकामं करायचं, मग ओटा धुवून झाडांना पाणी मारून सगळं काही छान होतं. आता आहे ना गुढीपाडवा येतोय, तर गुढीपाडव्यासाठी ना तृषासाठी आणि माझ्यासाठी एक मॉम डॉटर ट्विनिंग मी केलेलं आहे, कस्टमाइज करून घेतलेला आहे ड्रेस तिच्यासाठी आणि माझ्यासाठी साडी. ज्या कलरची साडी नव्हती माझ्याकडे तो कलर मी घेतलेला आहे, म्हणजे तुम्हाला मी नेक्स्ट ब्लॉगमध्ये दाखवेल आणि कोणाकडनं घेतलंय काय त्या सगळ्या गोष्टी मी तुम्हाला शेअर करेल. तर नेक्स्ट येणारे ब्लॉग नक्की बघा, छान आहे, खूप छान आहे. आपण द्यायचं पाणी खालच्या झाडांना, ओटा साफ करून घेते जरा आता. पाणी तर देऊन झालं पण ओटा साफ करणं, कोरडा करणं, बापरे. येऊ का रे मी?
काय?
पाणी
नाही
धरे, फवारा इकड नाहीये, शॉवर. दूध आलं, कपडे वाळत टाकायचे आता. कुठं चालला? शाळेत चालला? ऍडमिशन घेतलं का त्याचं?
जाऊ वाटत त्याला, लय सवय झाली. आणि नाही घेऊन गेलं ना खूप रडते मला.
तेवढा आहे. जातोय बघ ना, चालताय, चाललाय चांगला.
घरातली कामं सकाळी सकाळी पटापट आवरून घेतली ना की टेन्शन नसतं दिवसभर मग. कारण मग तृषा जायच्या आधी काही कामं होतात, काही कामं राहतात. आणि कधी कंटाळा आला तर मग सगळेच कामं तृषा गेल्यानंतर करते, मूडवरती डिपेंड ते. पण स्वयंपाक हा 100% तृषा जायच्या आधीच होतो, आमच्या दोघांचा पण, म्हणजे सगळ्यांचाच घरातला. आणि फरशी काय थोडे पुसायचे कपडे असतात जे हाताने धुवायचे ते राहतात, अजून बाथरूम क्लिनिंग वगैरे त्या गोष्टी राहतात. मग निवांत आपलं करायचं ती गेल्यावरती. आणि एकदा का मग दुपार झाली, सकाळचा टायमिंग निघून गेला ना, कामं ती राहिलेली करू वाटत नाही अजिबात. कंटाळा इतका कंटाळा येतो ना खूप, कारण जे ते काम ज्या त्या टायमिंगमध्ये करायची सवय लागलेली असती आणि तो टाईम निघून गेला की मग फार कंटाळा येतो. तसं मोस्टली सगळ्याच लेडीजला असंच होतं. कॉटवरती ऊन आहे जरा थोडंसं, त्याच्यामुळं खाली बसले मी, ऊन आलंय तिथे. तृषाबद्दल तुमचे जर अजून काय प्रश्न असतील ना, म्हणजे तिच्या रुटीनबद्दल, तर मला विचारत जा, कमेंट करत जा. जे आहे ते मी तुमच्याशी शेअर करेल. इन्स्टाला कमेंट असतातच मला की हे सांगा ते सांगा, म्हणजे तिच्या टिफिनबद्दल सांगा किंवा रोज तिला काय वेगळा पदार्थ बनवून देतात ते सांगा. तर मिनी ब्लॉग मी त्यावरती एक एक रोज काहीतरी शेअर करत जाणार आहे मिनी ब्लॉगमध्ये, तिच्याबद्दलच्या गोष्टी किंवा तिच्यासाठी काय फूड बनवते मी, काय वेगवेगळं ट्राय करते ते मी तुमच्याशी शेअर करत जाईल. हेअर ऑइलचा ब्लॉग पण बनवला आहे मी, तोही ते खरंच अप्लाय करा तुम्ही त्या गोष्टी. तृषाला मी केलेल्या आहेत आणि त्याचे खूप चांगले रिझल्ट आहेत, खूप छान, 99% त्याचे खूप छान रिझल्ट तृषाला मला जाणवलेले आहेत, ते मी तुमच्याशी शेअर केलेले आहे. आपलं हेअर ऑइलचा ब्लॉग आहे, मोठा ब्लॉग, त्याच्यात फक्त मी ह्यावेळेस वेगळ्या दोन तीन गोष्टी ॲड केल्या होत्या. तर आवळे असतात, मोठे आवळे कच्चे, ते डायरेक्ट मिक्सरला फिरवून त्याची पेस्ट बनवली आणि ती डायरेक्ट ऑइल बनवलेल्या ऑइलमध्ये टाकली. ओली हळद पण डायरेक्ट मिक्सरला ग्राइंड केली आणि ती पण पेस्ट डायरेक्ट ऑइलमध्ये मी टाकलेली आहे. आणि ते दोन्ही इन्ग्रेडियंट्स ओले असल्यामुळं बाहेर जर तेल ठेवलं तर ते खराब होऊ शकतं, त्याला वास लागू शकतो, बुरशी वगैरे काही प्रकारच्या तेलाला होऊ शकतात जर बाहेर ठेवलं तर. त्यामुळे मला माहीत नाही लागू शकतात की काय, पण माझा अंदाज की आपण त्याच्यात ते घातले म्हटलं ते तेल खराब होईल, त्याच्यामुळे मी ते फ्रीजमध्ये ठेवले आणि भरपूर दिवस चालतं ते तेल मस्त. आता बरेच दिवस झाले मी ते बनवून, तुषाला आता ट्राय पण करून बरेच दिवस झाले. मस्तपैकी ते सगळे कामं आवरून बसलं ना, दोन घोट निवांत कॉफी पिल्यावरती असं छान वाटतं, एकदम फ्रेश वाटतं. माझं सगळ्यात फेवरेट प्लेस आहे हा घरातला, सगळ्यात फेवरेट जागा आहे. इथे आपल्याला चेंज करायचं आहे, मी तुम्हाला सांगितलं त्या ब्लॉगमध्ये. कधी येतंय ते ऑर्डर केलेलं तेच कळत नाही. आज किंवा उद्या कदाचित येईल, आल्यावरती मी तुम्हाला दाखवेल. लाजाळूचं झाड आपण आणलेलं आहे, हे बघा दिसतंय का व्हिडिओ? फार छान. तृषा तर फार खेळत असते याच्यासोबत बरं का.
थोडं जरी टच केलं तरी पानं असे छान मिटून जातात. आणि हे शमीचं झाड आहे, शंकराच्या पिंडीवरती वाहतात. ते शमीसाठी आणलं होतं मी शमीचं झाड पिंडीवरती वाहण्यासाठी. त्याची पानं वगैरे तोडून त्याचा आधी अभ्यास केला मी की झाड कशासाठी असतं, का असतं, कुठे ठेवायचं, आणि त्याच्यानंतर मी हे झाडं घेऊन आली आहे. तृषासाठी आता जरा मी बॉटल तयार करते. आपले जे आधीपासून ब्लॉग बघतात त्यांना माहीत आहे की तृषाच्या हिवाळ्यात, पावसाळ्यात तृषाच्या बॉटलमध्ये ना आपण तुळशीची पानं, लवंग या गोष्टी घालून आपण तिला स्कूल बॉटल, घरी जी बॉटल आहे ती रेडी करतच असते मी. मला ती सवय लागून गेली, कारण स्पेशली मुलं आहे ना थंडीत आणि पावसाळ्यात असं जास्त आजारी पडतात, वातावरण खराब होतं त्यामुळं. तर आता उन्हाळा पण चालू आहे आणि थोडीशी काळजी घेतलीच पाहिजे बाहेरचं वातावरण वगैरे बघता. आणि तिला फार हीट आहे, खूप जास्त हीट आहे. ती झाली तेव्हाच आम्हाला डॉक्टरांनी सांगितलं की हिला हीट खूप आहे आणि मोस्टली तिला त्रास होतोच बरं का, गरमीचा वगैरे बिलकुल सहन होत नाही. तर माझ्याकडे ना ओली हळद आहे, ओली हळद होती ती मी मस्त भरपूर आहे ओली हळद तशी अशी ताटभर. तर छान धुवून तिला असे छोटे छोटे कट केलेत आणि तिच्या बॉटलमध्ये टाकते मी. जर तुम्ही मिनी ब्लॉग बघत असाल, बघितले असतील तर त्याला मी त्या ब्लॉगमध्ये पण तिच्यासाठी ना जे वेगवेगळं काही ट्राय करत असते, काही पदार्थ म्हणा किंवा तिला जे मी गोष्टी देत असते त्या असं मी शेअर करते मिनी ब्लॉग थ्रू. तर मिनी ब्लॉग पण बघत जा. आणि ह्याची टेस्ट जरा वेगळी लागते प्रत्येक वॉटरची, पण तिला एक रूल असतो की हे पाणी जे आहे ना एवढं ते तुला रात्री झोपेपर्यंत संपवायचं. इव्हिनिंगला ती जेव्हा बाहेर खेळती त्या खेळायच्या नादात ती सिप सिप करून हे पाणी पिती, तिला सवय लागून गेली आहे. थोड्या वेळाने किंवा इव्हिनिंगपर्यंत जास्त येल्लो होतं हे. आणि आता ज्याची टेस्ट एवढी छान नाही लागणार, जशी नॉर्मल लागेल. अजून थोडा टायमिंग वाढत गेला की तिची हळदीची टेस्ट लागते त्या पाण्याची. पण हे चांगलं आहे, बॉडीसाठी चांगलं आहे, लहान मुलांसाठी, आपल्यासाठी चांगलं आहे. तर असं काहीसं मी रेमेडीज तृषासाठी काहीतरी करत असते दरवेळेस, म्हटलं तुमच्याशी शेअर करावे. मुलांना सवय लावण्यावरती डिपेंड आहे. काही मुलं तर नाहीच पिणार, कारण ह्या बॉटल माझ्या फिरायला गेलं, पुण्याला गेलं वगैरे तरी सोबत असतात. तर नंदेची मुलं वगैरे तर ते हे पाणी पित नाही, त्यांना आवडत नाही, कारण सवय नाही आहे, टेस्ट वेगळी लागते. तर मोस्टली मग मुलांना सवय लावण्यावरती डिपेंड असतं आपलं कसं काय आपण सवय लावतोय. खाणं पिणं पण बऱ्याचदा काही मुलांचे खूप नखरे असतात की हे नको ते नको, तसं आपण सवय लावायची की सगळंच काही पोटात गेलं पाहिजे. त्याच्यासाठी स्पेशली मी तृषाचे टिफिनही एक मिनी ब्लॉगमध्ये तुम्हाला सगळेच टिफिन दाखवणार आहे की ती पूर्ण वीकमध्ये काय काय टिफिनला नेते, काय काय बनवते, कारण सगळ्या भाज्या ती खाते. अशी कुठलीच भाजी नाही की जी तिला आवडत नाही. नसतं असतं तिचंही असतं हे नको ते नको, पण दिलं ना हे बनवलेलं हे खायचं आहे तर ती खाऊन घेते. असं काहीसं आपण सवय लावण्यावरती. आणि इथे पण एक मी मुगीची डाळ भिजत टाकली आहे, दिसणार नाही आता कदाचित. त्याचाही एक रेसिपी आहे जी मिनी ब्लॉगला मी तिच्या ज्या रेसिपी आहे तिच्याबद्दल मी जे जे काय देते करते ना ते मिनी ब्लॉगला मी सांगत जाणार आहे मोठ्या ब्लॉगपेक्षा. तर तुम्ही मिनी ब्लॉग नक्की बघत जा. यूट्यूबला पण मी पोस्ट करणार आणि इन्स्टा IDला पण पोस्ट होणार माझ्या IDला, तर ते बघत जा. तर हे असं पाणी ट्राय करत जा, ह्याच्यात वेगवेगळे टाकू शकतात काय, काकडी, लिंबाचं एक स्लाइस, लिंबाचं स्लाइस ना मोस्टली नका टाकू, मी टाकलं होतं पण ते थोडंसं नंतर जास्त टाईम झाला ना कडवट होतं पाणी. तृषाला सवय आहे त्याच्यामुळे ती घेते पिऊन, पण मुलांना अचानक ते दिलं तर कडू लागणार, त्याच्यामुळे बीटरूट टाकत जा, पालकचे 2 कच्चेच पानं टाकायचे तोडून. भरपूर आहेत ते तुम्ही मिनी ब्लॉगमध्ये बघत जा, तुम्हाला कळेल. मी येणाऱ्या ब्लॉगमध्ये शेअर करत जाईल. निघाल का? दुपारचा टाईम आहे, खूप बोर होते आणि तृषासाठी मी हे सूप बनवले कारण ती येईलच आता. तर याची रेसिपी मिनी ब्लॉगला येईल आपल्या यूट्यूब चॅनेललाही आणि इंस्टाग्राम अकाउंटलाही, तर नक्की बघा. तर आजच्यासाठी आजचा ब्लॉग हा आपण इथेच एंड करू. असेच छान छान फॅमिली ब्लॉग घेऊन भेटूयात उद्या पुढच्या ब्लॉगमध्ये. असेच चॅनेलला कनेक्ट राहा, खूप सारं प्रेम द्या. चलो बाय.